Hello everyone, welcome to OO Academy. पहा, महाज्योतीची जी परीक्षा झाली होती 2025ची, त्या रिगार्डिंग new update आलेला आहे. आता त्याची जी काही निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका या रिगार्डिंग ज्या डिफरंट पोस्ट आलेल्या आहेत, जसं की ANM GNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, तसेच आहार तंत्रज्ञ. सो या सगळ्यासाठी अकॅडमीमध्ये जी आहे बॅच सुरू झालेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचा जो सिलेबस आहे तो अपडेट झालेला आहे. सो या सगळ्या बॅच ज्या आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली बॅच कंडक्ट होणार आहे आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय फक्त 1500 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती असणार आहे 3 मंथ्स. सो पहा, यामध्ये जे तुम्ही तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत ते अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो पहा, जर तुम्ही ही बॅच जॉईन केली तर तुमच्या जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते डेफिनेटली इन्क्रीज होतील आणि तुम्हाला जे टीचर्स आहेत ते देखील गाईड करणार आहेत. सो पहा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, दुसरा पण आणखी एक नंबर आहे 9545818303 या नंबरवरती देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आणि अकॅडमीमध्ये ANM JNM साठी जी बॅच सुरू झालेली आहे त्यामध्ये ज्या डिफरंट एक्झाम्स आहेत, जसं की डिफरंट मनपा आहे, DMER आहे, एम्स, सो या सगळ्यामध्ये ज्या काही ANM JNMच्या वॅकन्सी आहेत त्या रिगार्डिंग तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि ही बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की ज्या काही डिफरंट मनपा आहेत आणि त्यांचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली त्या बॅचमध्ये जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जात आहेत. सो that जर तुम्ही बॅच जर जॉईन केली तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस डेफिनेटली इन्क्रीज होत आहेत. ठीक आहे. सो आता पाहूयात आपण जी महाज्योतीची new update आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. सो बघा, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई. सो महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योती. सो याचा जो रिझल्ट आहे बघा, MBA CAT, CMAT CET, UGC NET, CSIR, MH SET, military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025-26 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरिता घेतल्या जाणाऱ्या चाचणी परीक्षेची मेरिट यादी UGC NET, CSIR आणि MH Maharashtra set करिता सुधारित उत्तरपत्रिका महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, हे जे काही MBA CAT आणि CMAT आणि नेटसाठी ही जी काही भरतीपूर्व प्रशिक्षण 2025-2026 करिता विद्यार्थ्यांची निवड चाचणी घेण्यात आली होती, त्याची जी काही त्याची मेरिट लिस्ट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे.
सो बघा, महाज्योती संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या कोणत्या कोणत्या एक्झामसाठी पहा घेतली जाते ही टेस्ट, तर MBA cat आहे, CMAT CET आहे, UGC net आहे, CSIR आहे आणि महाराष्ट्र स्टेट मिलिटरी भरती प्रशिक्षापूर्व प्रशिक्षण 2025-26 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरिता जी चाळणी परीक्षा महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांवरती 11/5 म्हणजेच 11 मे 2025 रोजी घेण्यात आलेली होती. सदर चाचणी परीक्षांची उत्तरपत्रिका महाज्योतीच्या संकेतस्थळावरती म्हणजेच वेबसाईटवरती 13/5/2025 रोजी प्रसिद्ध करून विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका म्हणजे ही जी एक्झाम घेण्यात आलेली होती त्याची जी आन्सर की आहे ती बघा वेबसाईटवरती 13 मे रोजीच प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि त्या रिगार्डिंग जे काही आता सो सध्या बघा दिनांक 14/5/2025 रोजी पर्यंत प्राप्त झालेल्या आक्षेपांचे, सो त्यावरती जर कोणाचे काही आक्षेप असतील तर त्यासाठी 14/5/2025 पर्यंत 6 वाजेपर्यंत तुम्हाला वेबसाईटची लिंक जी आहे ती ओपन करून देण्यात आली होती. तुम्ही जे काही तुमचे आक्षेप असतील ते तिथे नोंदवता येत होते तुम्हाला. सो बघा 14/5/2025 रोजीपर्यंत प्राप्त झालेल्या आक्षेपांचे निराकरण करून UGC net, CSIR आणि MH set परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरिता घेण्यात आलेल्या चाळणी परीक्षेची सुधारित उत्तरपत्रिका जी आहे ती महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो पहा आता जी काही आहे महाज्योतीची वेबसाईट आहे त्याच्यावरती जी सुधारित उत्तरपत्रिका आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि MBA cat, CMAT आणि मिलिटरी भरतीच्या उत्तरपत्रिकेकरिता प्राप्त झालेले जे आक्षेप आहेत ते वैध नसल्यामुळे उत्तरपत्रिकेत कोणत्याही प्रकारचे बदल जे आहेत ते करण्याची आवश्यकता नाहीये. सो कॅटची जी आणि CETची जी एक्झाम झाली होती त्या रिगार्डिंग जे काही विद्यार्थ्यांनी त्यांचे आक्षेप होते हे जे नोंदवलेले होते ते ग्राह्य धरले नसल्या कारणास्तव त्याच्यामध्ये काहीच चेंजेस केलेले नाहीयेत. सो पहा पूर्व प्रशिक्षण 2025-26 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरिता घेण्यात आलेल्या चाचणी परीक्षांची मेरिट यादी. सो ही जी काही मेरिट लिस्ट आहे ती महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता विद्यार्थ्यांची निवड यादी. सो ही जी काही आहे ती मेरिट लिस्ट आहे. त्यानंतर सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांची जी निवड यादी आहे ती महाज्योतीच्या संकेतस्थळावर लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सो बघा सध्या जी काही लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेली आहे. त्यानंतर जे काही मेरिट लागणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची निवड होईल त्यांची लिस्ट सुद्धा यानंतर महाज्योतीची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती डिक्लेअर करण्यात येणार आहे. सो सध्या जर तुम्हाला तुमचं मेरिट किती आलेलं आहे हे चेक करायचं असेल तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये ते चेक करू शकता. वेबसाईटची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे.
सो बघा, महाज्योतीचा जो रिझल्ट आलेला आहे त्या रिगार्डिंग जे अपडेट होतं ते आपण पाहिलेलं आहे आणि तुमचे जे तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत हे तुम्ही वेबसाईटच्या लिंकवरती जाऊन चेक करू शकताय. आणि पहा, अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय 3000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. सो बघा, जर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी फार्मासिस्टची पोस्ट आहे त्या रिगार्डिंग जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. डेफिनेटली जर तुम्ही बॅच जॉईन केली तर तुम्हाला हेल्पच होणार आहे. तुम्हाला गायडन्स जो आहे ते टीचर्स प्रोव्हाइड करणार आहेत आणि तुमचे सिलेक्शनचे चान्सेस त्यामुळे डेफिनेटली इन्क्रीज होतील. सो पहा, आणि अकॅडमीमध्ये ANM आणि GNM यासाठी सुद्धा देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली या बॅच ज्या आहेत त्या डिझाईन केलेल्या आहेत. सो त्यामध्ये जो सिलेबस आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स देखील अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. सो बघा, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.